बंद पडलेल्या कंपनीत संशयास्पद हालचाली असल्याची माहिती दिली. काही अज्ञात व्यक्ती हातात दांडे व टॉर्च घेऊन कंपनीत फिरत असल्याचे कळताच पोलीस तत्काळ घट घटनास्थळी रवाना झाले. पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अविनाश थोरात आणि त्यांचे पथक तातडीने कंपनीकडे रवाना झाले. विलास आंबेकर, माणिक काटकुटे, उमेश कुतवळ, दत्तात्रय शिंदे, अजित पवार, केशव कोरडे, संदीप भांड आणि सुरेश कोळी हे अधिकारी व पोलीस कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले. पोलिसांना पाहताच आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. काहींनी धक्काबुक्कीसुद्धा केली. मात्र पथकाने शिताफीने सर्वांना ताब्यात घेतले. पुढील चौकशीत या सर्व आरोपींची ओळख पटली आहे. त्यांची नावे अशी आहेत: सुरेशभाई प्रभुभाई धामेचा, जितेंद्र दिनेश डाभी, मेहुल सुरेशभाई धामेचा, भरतभाई देवजीभाई सोळंकी, जितेंद्रभाई डाभी, भरतभाई जीवराजभाई कोळी.
अर्ज लिहून द्या तिथे.
हे सर्व सहाजण गुजरातमधील मोरोशी येथील असल्याचे समोर आले. ते बंद पडलेल्या कंपनीत दरोडा टाकण्याच्या तयारीत होते, असे तपासातून उघड झाले आहे. आरोपींच्या मोबाईल फोनमध्ये देखील कंपनीच्या जागेची छायाचित्रे आढळली आहेत. त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीतून machine, cutter machine, footwear stick आणि इतर चोरीसाठी वापरण्यात येणारे साहित्य सापडले आहे. एकूण सुमारे तीन लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक पुणे जिल्हा संदीपसिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. आरोपींना न्यायालयात न्यायाधीशासमोर उभे केल्यानंतर न्यायालयाने बारा डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक अविनाश थोरात साहेब करत आहेत.